मित्रांनो नमस्कार, मी प्राध्यापक bahir sir क्रियापद या पाठामध्ये सर्वांचं स्वागत करतो. लक्षात घ्या, क्रियापद व्याकरणातला बाप आहे म्हटलं तरी चालेल. त्याचं कारण असं आहे, कुटुंबामध्ये जसे वडील महत्वाचे आहेत, कुटुंबामध्ये जेवढे सदस्य आहेत, उदाहरणार्थ बहीण आहे, भाऊ आहे, वडील, आई आहे आपली, आजोबा आहेत, आजी आहेत, पण या सगळ्या कुटुंबाला एकत्रित बांधून ठेवायचं जो कुणी काम करतो त्यास बाप असं म्हणतात. त्यापैकी जसं कुटुंबाला हे सर्व वातावरण पूर्ण होतं, तसं वातावरण व्याकरणामध्ये क्रियापदाशिवाय पूर्ण होत नाही. म्हणून वाक्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा शब्द कोणता असेल तर तो म्हणजे क्रियापद. लक्ष द्या, कधी कधी पेपरवाले प्रश्न विचारतात किंवा हे जे क्रियापद आहे वाक्यामधील सगळ्यात महत्त्वाचा शब्द कोणता, तर प्रत्येक विद्यार्थी पहिल्याच प्रयत्नामध्ये करता असं गोल करेल. चुकलं. व्याकरणामध्ये सगळ्यात महत्त्वाचा शब्द कोणता असेल तर तो म्हणजे क्रियापद. लक्ष द्या, करता कधीही असं गोल करू नका, कारण ते चुकीचं आहे. क्रियापद असल्याशिवाय व्याकरण पूर्ण होत नाही. का? त्याचं कारण असं आहे, जसं कुटुंबामध्ये वडील असल्याशिवाय आपलं कुटुंब पूर्ण होत नाही, तसं क्रियापद असल्याशिवाय वाक्याचा अर्थ आणि वाक्यातील क्रिया पूर्ण होत नाही. यास्तव मी आज तुमच्या समोर घेऊन आलेलो आहे क्रियापद हा शब्द, हा टॉपिक, हा घटक किती महत्वाचा आहे. जर नीट पाहिलं तर नक्कीच शंभर टक्के कळेल. दादांनो एक वाक्य लक्षात ठेवा, मी काय सांगतोय ते नीट ऐका. वर जे टॉपिकचं नाव लिहिलेलं असतं ना मराठी व्याकरणात, त्यातच तुमचा पंच्याहत्तर टक्के अभ्यास झालेला असतो. मात्र आपण ह्याच्याकडे नीट पाहतच नाही, व्याख्या वाचायची, उदाहरणं वाचायची, चालले पुढे. तसं नाही, नीट ऐका. क्रिया या शब्दाच्या शेवटी पद आहे, क्रिया या शब्दाच्या शेवटी पद आहे, म्हणून सगळ्यात महत्वाचा प्रश्न विचारला जातो तो असा की क्रियापद हा व्याकरणामध्ये टिंबटिंब आहे. आता काही लोक हे बोलवतात क्रियापद ओळखा म्हटल्यावर सहज ओळखणार, पण मूळ मुद्दा हा आहे की त्यांनी प्रश्न काय विचारलाय, प्रश्नाची अंडरस्टँडिंग लय खूप महत्वाची. क्रियापद हे पद आहे, शब्द नाही. लक्ष द्या, पहिल्यांदा उत्तरामध्ये तुम्हाला येणार आहे किंवा क्रियापद हा कोण आहे, तर लक्ष द्या, क्रियापद हा शब्द नसून क्रिया हे पद आहे. म्हणून क्रिया या शब्दाला शेवटी पद हा शब्द म्हणजे अक्षरे जोडलेली असतात. पॉइंट क्लिअर होतोय का बघा. पुढे बघा, <coughs> मूळ मुद्दा हा आहे की त्याची व्याख्या जर तुम्हाला कळाली तर व्याकरणामध्ये त्या घटकामध्ये त्या वाक्यामध्ये तुम्हाला क्रियापद ओळखता येतं. कसं इकडे बघा, वाक्यात क्रिया दाखवून सगळ्यात महत्वाचा पॉइंट आहे. वाक्यात काय दाखवली पाहिजे त्याने, क्रिया दाखवली पाहिजे. आता आपण पळण्याची काय आहे, क्रिया आहे, खाण्याची काय आहे, क्रिया आहे, अशी आपल्याला क्रिया दाखवली पाहिजे. पुढे बघा, वाक्याचा अर्थ पूर्ण करणाऱ्या, सगळ्यात महत्वाचं इथपर्यंतच आहे. <coughs> क्रिया त्याने दाखवली पाहिजे आणि दुसरी गोष्ट त्याच शब्दाने वाक्याचा काय केला पाहिजे, अर्थ पूर्ण केला पाहिजे. अशा शब्दालाच काय म्हणतात तर क्रियापद असं म्हणतात. दोन कामं वाक्यामध्ये प्रामुख्याने त्याने केली पाहिजेत. नंबर एक, त्याने दिलेल्या वाक्यामध्ये क्रिया दाखवली पाहिजे आणि नंबर दोन, त्याने वाक्याचा अर्थ काय केला पाहिजे, पूर्ण केला पाहिजे. बघा इकडे लक्ष द्या, इथं काही परीक्षेच्या दृष्टिकोनातून मी काही महत्वाचे मुद्दे मांडले आहेत. क्रियापद हा शब्द नसून, नीट ऐका, बऱ्याच जणांना ह्या कन्सेप्ट क्लिअरच झालेल्या नसतात. क्रियापद हा शब्द नसून काय आहे तर पद आहे. पेपरला इथंच प्रश्न येतो, क्रियापद हा टिंब टिंब आहे, काय म्हणले चांगला आहे, काय म्हणले गोड आहे, चूक. क्रियापद हा शब्द नसून काय आहे तर पद आहे. पुढे बघा नंबर दोन मध्ये, क्रियापद ही शब्दाची कसली जात आहे पोरांनो, विकारी जात आहे. म्हणजे काय, आपण शब्दाच्या जातीमध्ये पाहिलं होतं, एकूण शब्दाच्या आठ जाती आहेत, पैकी आठ जातीपैकी पहिल्या चार जाती या विकारी आहेत. म्हणजे नेमकं काय तर ज्या शब्दाच्या जातीमध्ये, ज्या शब्दामध्ये लिंग, वचन आणि विभक्तीनुसार बदल होतो, बदल होतो त्याला विकारी म्हणतात. म्हणजे याचा अर्थ असा क्रियापद हे बदलतंय, मग बदलतंय म्हणल्यावर क्रियापद ही शब्दाची कसली जात असली पाहिजे, विकारी. इथंही पेपरला प्रश्न असतो, क्रियापद ही शब्दाची टिंबटिंब जात आहे, त्यावेळेस बिंदास इथल्या विकारी जात आहे का, कारण त्याच्यामध्ये बदल होतो. पुढे चला, तिसरा मुद्दा बघा, क्रियापदात एकूण पाच प्रकाराचा विकार होतो. इथं मुद्दा क्लिअर झाला की लगेच त्याच्यावर अवलंबून येतो अभ्यास आहे. बघा काय अभ्यास आहे, जर क्रियापद क्रियापदामध्ये जर बदल होत असेल तर मग तो बदल किती प्रकारचा होतो हे माहित असलं पाहिजे. बऱ्याच विद्यार्थ्यांना क्रियापदात किती प्रकारचा बदल होतो हे माहिती नसतं, म्हणून विद्यार्थी चुकतो. पेपरवाले इथं प्रश्न विचारायच्या ऐवजी इथं विचारणार, क्रियापदात एकूण विकार होतो म्हणजे क्रियापद ही विकारी जात आहे, पण विकार होताना किती प्रकारचा विकार होतो हे सांगत नाहीत, तर त्यावेळेस विद्यार्थी फसतो. लक्ष द्या, पाच पद्धतीने क्रियापदामध्ये आपण बदल करू शकतो. म्हणून मी त्याचे लगेच इथं उदाहरण सुद्धा दिलेले आहेत. जर क्रियापदाचं लिंग बदललं तर क्रियापदामध्ये बदल होतो, जर क्रियापदाचं वचन बदललं, एक वचन अनेक वचन, तर क्रियापदात बदल होतो. जर पुरुष म्हणजे प्रथम पुरुष, द्वितीय पुरुष आणि तृतीय पुरुष सर्वनाम करता बदलला तर क्रियापदामध्ये बदल होतो. आणि पुढे क्रियापदामध्ये क्रियापदाच्या काळावरून म्हणजे दिलेल्या वाक्याच्या काळावरून सुद्धा आपल्याला क्रियापदात बदल करावा लागतो. सगळ्यात शेवटचा मुद्दा आहे की क्रियापदाचा जो अर्थ आहे त्या अर्थानुसार सुद्धा क्रियापदात काय होतो तर बदल होतो. इथपर्यंत पॉइंट समजला असला तर पुढे बघा, चौथा पॉइंट काय आहे, क्रियापद मूळ धातूपासून बनत असते. सगळ्यात महत्वाचं इथं आहे, धातूपासून बनते म्हणजे, पण दिलेल्या विद्या दिलेल्या उदाहरणामध्ये विद्यार्थ्याला जर धातू ओळखता आला नाही, सगळी मथुरा पाण्यात गेली. लक्ष देऊन ऐका, क्रियापद शिकायचं असेल तर तुम्हाला आधी काय शिकला पाहिजे? धातू. मी सहज म्हणेन क्रियापद हे टिंबटिंब पासून बनते, साधं आहे, क्रियापद हे धातूपासून बनतं. पुढे गेल्यावर मी तुम्हाला शिकवणारच आहे. पुढे बघा पाचवा, वाक्यामधील क्रियापदे कृती, त्याच्यानंतर गती, त्याच्यानंतर स्थिती, त्याच्यानंतर स्थित्यंतर दाखवितात. जर क्रियापदामध्ये बदल होतो तर हे जे क्रियापदाचे जे काही मूळ धातू आहे त्या धातूच्या सुद्धा जाती पडतात, ते पुढे येणार आहे. काही धातू कृती दाखविणार आहेत, काही धातू गती दाखविणार, गती पळणे, काही स्थिती दाखविणार की मी कोण आहे अशी स्थिती दाखविणार, तर काही स्थित्यंतर दाखविणार. काही क्रियापदाचे धातू असे असतात की जे या भागातून या स्थितीतून या स्थितीत जातात, याला स्थित्यंतर म्हणतात. मी तुम्हाला गोड उदाहरण सांगतो. क्रियापदाचे जे धातू आहेत ते स्वतः सुद्धा स्थित्यंतर करत असतात, म्हणजे बदलणे. पुढे चला, क्रियापदाला संस्कृतमध्ये आख्यात म्हणतात. सगळ्यात महत्वाचा पॉईंट आहे, इथून पाठीमागे आलेला आहे पेपरला प्रश्न की क्रियापदाला टिंब टिंब म्हणतात, काही विद्यार्थ्याला कळतच नाही. लक्ष द्या, संस्कृतमध्ये क्रियापदाला काय म्हणतात? साधं सांगा, आख्यात असे म्हणतात. मुद्दा जर तुमचा क्लिअर झाला असेल तर आपण थोडंसं पुढे जाऊ. बऱ्याच काही क्रियापदाच्या कन्सेप्ट आहेत, काही संकल्पना आहेत, त्या खूप गोड आहेत. जर तुम्हाला धातू ओळखता आला तर शंभर टक्के क्रियापद येतच, आणि जर तुम्हाला क्रियापद आलं तर मराठी व्याकरण शब्दाच्या चार जातीपासून पुढचं सोपं जातं. चला जरा पुढे जातो. बघा मी इथं उदाहरण दिलंय बघा, ज्या विद्यार्थ्याला क्रियापद ओळखता येत नाही त्याच्यासाठी थोडंसं बारीक लक्ष द्या. आईने देव्हाऱ्यातील सम ई पाहिजे होता, सॉरी इथं सम ई आहे. आईने देव्हाऱ्यातील समई पेटवली. लक्ष द्या कसं आहे तेही सांगतो तुम्हाला. आता तुम्ही इथपर्यंत वाक्य वाचून बघा, एवढं काय होतंय बघा बरं. आईने देव्हाऱ्यातील समय, वाक्य पूर्ण होतंय का? नाही, वाक्याचा अर्थच पूर्ण होत नाही. अरे पण काय नेमकं पुढं? आईने देव्हाऱ्यातील समय, पण पुढं काय? ज्या वेळेस तुम्ही पेटवली हा शब्द इकडं आणणार यांच्यामध्ये, त्याच वेळेस वाक्याचा अर्थ पूर्ण होतो का नाही बघा. आईने देव्हाऱ्यातील समय पेटविली, आता मात्र वाक्य कसं झालंय? पूर्ण झालंय. मग हा शब्द काय काम करायला लागलाय बघा बरं. एक, पेटण्याची काय दाखवतोय तो? क्रिया. नंबर दोन, पेटविली हा शब्द इकडे टाकलाय पाठीमागे की लगेच तो काय करतोय? वाक्याचा अर्थ पूर्ण करतोय. हीच तर आपण व्याख्या पाहिली ना. काय व्याख्या पाहिली? की असा शब्द जो वाक्यामध्ये क्रिया दाखवतो आणि वाक्याचा त्याने अर्थ पूर्ण केला पाहिजे. इथपर्यंत वाक्य वाचून बघा, वाक्य पूर्ण होत नाही. हा शब्द अलीकडे टाकला की तो शब्द क्रियाही दाखवतोय आणि दुसरी वस्तू तोच शब्द त्या शब्दामुळे वाक्याचा अर्थ सुद्धा पूर्ण होतोय. साहजिकच पेटविली या वाक्यातील हा जो शब्द आहे तो काय असला पाहिजे तर क्रियापद.
झाला मुद्दा क्लिअर? पुढे बघा, दुसऱ्या पण उदाहरणात दिलंय मी. मावळे त्वेषान त्वेषाने लढले, जिद्दीने लढले. साधी गोष्ट आहे, इथपर्यंत वाक्य वाचून बघा. मावळे त्वेषाने, काय अर्थ कळतोय का? वाक्य पूर्ण होतंय का? नाही. पुढे चला, हा शब्द पूर्ण घ्या आणि आता वाचा. मावळे त्वेषाने लढले. लढले शब्द टाकला की वाक्य पूर्ण होतोय. आता एक गोष्ट कळते आपल्याला, लढण्याची काय आहे? क्रिया आहे. आणि लढले हा शब्द इकडे मागे टाकल्यामुळे वाक्याचा काय झालाय अर्थ, काय झालाय? पूर्ण झालाय. शंभर टक्के दिलेलं हे हा जो शब्द आहे तो क्रियापद आहे. पुढे चला, आता तिसऱ्यामध्ये तसंच केलं मी. शेतकऱ्यांनी शेतातील पिके कापली. वाचून बघा इथपर्यंत. शेतकऱ्यांनी शेतातील पिके, वाक्याचा अर्थ पूर्ण होतोय का? नाही. मग ज्यावेळेस तुम्ही कापली हा शब्द इकडे टाकणार, यांच्यामध्ये घेणार, त्यावेळेस वाक्य पूर्ण होत आहे. आणि दुसरी गोष्ट, कापली हे काय आहे सांगा? क्रिया दाखवणारा शब्द आहे. साहजिकच तो शब्द क्रियाही दाखवतोय आणि त्या शब्दामुळे वाक्याचा अर्थही पूर्ण होतोय. शंभर टक्के क्रियापद आहे. पुढे चला, ताईने ठिपक्याची रांगोळी काढली. चला इथपर्यंत वाक्य वाचून बघा. ताईने ठिपक्याची रांगोळी, पण पुढं काय, त्याचा अर्थ पूर्ण होतोय का? नाही. हेच काय, ह्याच्यापेक्षा पुढे जाऊन रोजच्या दैनंदिन जीव आपल्या जीवनातले उदाहरण सांगतो. भारत माझा देश, काय बोलायचंच नाही पुढं, वाक्य पूर्ण होतंय का? नाही होत. याचा अर्थ असा आहे, भारत माझा देश आहे, आहे म्हटल्याच्या नंतर वाक्य पूर्ण होतंय, म्हणजे आहे हा शब्द इथं क्रियापद आहे. पॉइंट समजतोय? म्हणजे काढली हे काय आहे तर क्रियापद आहे. आता काही पोरं मला असा प्रश्न विचारतील, सरजी मग प्रत्येक ठिकाणी दिलेल्या वाक्यातील शब्द जो शेवटचा शब्द आहे त्यालाच क्रियापद म्हणायचं का? नाही. ओरली सांगतो, पॉइंट लक्षात घ्या. वाक्याची सुरुवात क्रियापदाने होऊ शकते, वाक्यात क्रियापद कुठेही येऊ शकते. तुमचा जो गरिबीचा अभ्यास आहे तो काढून टाका की वाक्याच्या शेवटीच क्रियापद येतं असं काही समजू नका. पुढे चला आता. मी इथं काही महत्वाची गोष्ट दिली की मराठी व्याकरणात क्रियापदाचे मुख्य दोन भाग पडतात. सगळ्यात महत्वाचा पॉइंट आहे, क्रियापदाचे प्रकार विचारलेले नाहीत. विचारलंय काय तर क्रियापदाचे भाग किती, त्यावेळेस मात्र उत्तर शंभर टक्के सांगून टाका, क्रियापदाचे भाग दोन आहेत. पॉइंट क्लिअर झालाय का? पुढे बघा बरं, क्रियापदाचे भाग दिलेत मी. का हे पोरग इकडे दाखवते किंवा तिकडे भाग आहे, समजतंय का बघा. आता साधी गोष्ट आहे, इथे एक तुम्हाला गुण भेटणार आहे सहज. किंवा क्रियापदाचे भाग किती आहेत, उत्तर लिहून टाका दोन. काय सोपं आहे सगळं, रेडी अभ्यास आहे, बदल करायचा नाही. ते कोणते दोन भाग आहेत ते मात्र सांगता आले पाहिजे. नंबर एक, स्थितीदर्शक. असा धातू, असा क्रियापदाचा धातू जो धातू आपल्याला काय दाखवतो, स्थिती दाखवतो. तुम्हाला सांगतो मी ते पण. आणि कृतीदर्शक धातू, असा धातू क्रियापदाचा असा धातू जो धातू क्रिया दाखवतो. किती भाग झाले सांगा मला? दोन. मी इथं उदाहरण लिहिलंय, ती डॉक्टर आहे, इथं असण्याची काय आहे, हिची स्थिती आहे. या वाक्यामध्ये क्रिया नाही. लक्ष देऊन ऐका, ज्यावेळेस एखादा शब्द वाक्याचा अर्थ पूर्ण करून जर स्थिती दाखवत असेल कर्त्याची तर तो सुद्धा क्रियापद असतो. पुढे बघा, मांजर दूध पिते, कॉमन गणित आहे. पिते म्हणल्याच्या नंतर क्रिया आली का सांगा. या शब्दामधून क्रियाही दाखवतोय आणि दुसरी गोष्ट वाक्याचा अर्थ पूर्ण होतोय. माझा सांगायचा पॉइंट हा आहे की जे क्रियापद आहे त्याच्यामध्ये जे काही धातू असतात ते दोन प्रकारचे असतात. एक कृती दाखवितोय, हा बघा इथं पिण्याची कृती आहे, आणि इकडे आहे हा हे क्रियापद आहे, मात्र तिथं कृती नाही. मग जिथं कृती नाही तुम्ही त्याला काय म्हणणार? स्थितीदर्शक धातू. पॉइंट क्लिअर झालेत का? चालायचं का पुढे? ज्या विद्यार्थ्यांना क्रियापद कळाला असेल त्या विद्यार्थ्याला धातू ओळखता येतो बर का. किती सोपं आहे इकडे बघा. क्रियापदाचे शेवटचे अक्षर ज्या विद्यार्थ्यांनी एवढंच वाचलं का तो जिंकलाच, जिंकलाच डायरेक्ट. काढून टाकल्यास उरलेल्या शब्दाला धातू म्हणतात. संपला पॉइंट. काय लॉजिक लावायचं नाही काय नाही, तुम्हाला लाईव्ह दाखवतोय सगळं मी, इकडे फक्त लक्ष द्या. मी इथं क्रियापद घेतलंय, काय म्हणताय? क्रियापदाचे शेवटचे अक्षर. चला इथं क्रियापद घेतलंय बघा, पडला. पुढे काय म्हणताय? शेवटचे अक्षर काढून, शेवटचे अक्षर काढून. कळलं का बघा? आला का धातू राईट? अवघड आहे का काही सांगा. पुढे बघा, हसला, शेवटचं अक्षर हस, दिसला का? हस धातू. किती सोपं आहे बघा. काय म्हणते सर हे रेडी घेतले तुम्ही, तुमच्या पद्धतीने घ्या, काय अडचण येणार नाही, अडचण नाही. उदाहरणार्थ मी म्हणलो झाडाचे पान तुटले, काय अवघड आहे का? क्रियापद ओळखता येते आपल्याला, हे क्रियापद आहे. हा चला शेवटचं अक्षर काढून टाका, शेंडी काढून टाका, तू ट, याला म्हणा धातू. पॉइंट समजला? पुढे चालायचं आता. आहे का सोपं? जर तुम्हाला कळत असेल तर थोडस हो वगैरे म्हणत चालायचं आहे. बघा खातोचा शेवटची शेंडी काढून टाका, खा धातू आहे. शेवटची काढून टाका शेंडी, क न व धातू आहे. आता लक्ष द्या जरा, आहे हे क्रियापद आहे. काही पोरं प्रश्न विचारचे, सर बरोबर आहे सगळं, पण हा नियम इथं लागू होत नाही. हो, काही व्याकरणामध्ये सॉरी काही वाक्यामध्ये असे क्रियापद आलेले असतात की त्यांचे धातू नसतात, परंतु कर्ता शोधण्यासाठी अशा क्रियापदाचे काही सोयीस्कर धातू घ्यावे लागतात. मी इथं काय घेतलाय? अस. परमनंट नोकरी लाग जोपर्यंत लागत नाही तोपर्यंत लक्ष देऊन ऐका. आहे हे क्रियापद आलं की तुम्ही त्याचा धातू असंच सांगायचं, डोकं लावायचंच नाही. पुढे बघा, ओढतो क्रियापद आहे, शेवटची शेंडी काढून टाका, ओढ धातू मिळतोय तुम्हाला. कळतंय का बघा कोणता? आता इथं मेला याचा धातू काय आहे बघा रे जरा, मर दिसत नाही. असे मराठी व्याकरणात काही काही क्रियापद आहेत की आता मर, मर ही एक क्रिया आहे, मरण्याची क्रिया आहे, समजतंय का बघा. तसं इथं सुद्धा मर हा मी धातू घेतलेला आहे. बर, इथपर्यंत तुम्हाला पॉइंट समजला असला तर आपण थोडस पुढे जाऊ. जर तुम्हाला धातू कळाला असेल तर मग मी पुढे काय लिहिलं वाचा जरा. धातूचे प्रकार किती सोपं आहे बघा ना. पहिला दिलाय कृतीदर्शक धातू. चला ही व्याख्या वगैरे सोडून द्या, मी तुम्हाला कृतीदर्शक धातू एका मिनिटात सांगतो काय भानगड आहे. इकडे बघा, मुले सकाळी पळतात. हा चला, इथपर्यंत कळलं सगळ्याला. आता क्रियापद कोणतं आहे सांगा? पळतात. त्यातली शेवटची शेंडी काढून टाका, पळ. हा पळ काय सापडलाय तुम्हाला? धातू. पण पळ म्हटल्याच्या नंतर त्यात कृती आहे का सांगा? का एका जागेवर उभा राहून पळतो असा? तसं कोणी पळत? याचा अर्थ पळ हा धातू आहे, पण तो दाखवितोय काय? कृती. हेच तर लिहिलंय ना मी, कृतीदर्शक धातू. कोणाला म्हणायचं? क्रियापदाचा धातू बाजूला घ्यायचा आणि त्या धातूमधून हालचाल दिसत असेल तर तुम्ही त्याला कृती धातू, कृतीदर्शक धातू म्हणायचं. कळलं? तेच लिहिलंय, ज्या क्रियापदाचा धातू काय दाखवितो? क्रिया दाखवितो, त्याला काय म्हणा? कृतीदर्शक धातू. मी इथं काही कृतीदर्शक धातू दिलेले आहेत. कर, आजी ताक करते, आजी ताक करते, करण्याची काय आहे? क्रिया आहे, क्रिया दाखवित आहे. पिते, खातो, उठतो, रडतो, उचलतो, बसतो, हे सगळे कसले धातू आहेत तर लक्ष देऊन ऐका, बोलतो. आता मी स्वतः हसतो, हसण्याची काय चालू आहे रे? क्रिया. का कोणी एखादा व्यक्ती असा छान हसतोय असा आहे का? नाही. क्रिया केल्याशिवाय हसता येणार नाही. बोलतो, पळतो, शिकवतो. गुरुजी व्याकरण शिकवितात. आता शिकवितात म्हणल्यावर शिकव हा धातू आहे, पण त्यांना क्रिया करावं लागते, याचा अर्थ तो धातू क्रिया दाखवतो. ज्या विद्यार्थ्याला धातू ओळखता येतो त्याच्यासाठी खूप सोपं आहे. ज्या धातूने क्रिया दाखवली त्याला कृतीदर्शक म्हणा. पुढे बघा, मी काही महत्वाच्या गोष्टी दिल्यात. व्याकरणातील कृतीदर्शक धातू हे कायम सकर्मकच असतात. ज्या विद्यार्थ्याला हा पॉइंट इथंच कळाला त्याला क्रियापदाचे जे मुख्य दोन प्रकार आहेत त्यातला पहिला प्रकार एकदम सुपर कळेल. ठीक आहे, चालायचं का पुढे? आता दुसरा दिला मी स्थितीदर्शक धातू. कसले धातू? स्थिती. सोपं सांगू, उलट सांगतो हा, उलट. इकडे बघा, ज्या क्रियापदाचा धातू बाजूला घेतल्याच्या नंतर त्याच्यातून क्रिया दिसत नाही, क्रिया दिसत नाही. आता खाण्याची काय आहे? क्रिया आहे. परंतु ज्या क्रियापदाचा धातू बाजूला घेऊन सुद्धा तुम्हाला क्रिया दिसत नाही, मग जी क्रिया दिसत नाही त्याला स्थिती म्हणा. सोपं आहे. मर आवड, ए मी इथं लिहितो, मला आंबा आवडतो. आता याच्यात आवडतो म्हणल्याच्या नंतर कृती आहे का? मी आंबा खातो म्हणल्यावर क्रिया आहे, लक्ष देऊन ऐका, म्हणजे कृती झाला. पण मला आंबा आवडतो म्हटल्याच्या नंतर क्रिया नाही, मग जिथं क्रिया नाही त्याला स्थितीदर्शक म्हणा. सोपं आहे. झोपतो, हो, त्याच्यानंतर नस, दिस, अस आणि थांब. लाल परी, लाल परी बस स्थानकावर थांबली. कृती नाहीये, लक्ष देऊन ऐका, कृती नाहीये. ज्या वेळेस दिलेल्या क्रियापदाच्या धातूमध्ये कृती दिसत नाही त्यावेळेस तुम्ही त्याला काय म्हणा? स्थितीदर्शक, कारण तो वाक्यातील कर्त्याची स्थिती दाखवित असतो. पुढे बघा, महत्वाचा पॉइंट काय दिला मी, मराठी व्याकरणातील सर्व स्थितीदर्शक धातू काय असतात? ज्या विद्यार्थ्याला हा पॉइंट समजला का त्याने एकही धातू पाठ करायची गरज लागणार नाही, कारण नुसता धातू ओळखला आणि त्याला जर कळलं नाही स्थितीदर्शक आहे, लगेच सांगता येणार या वाक्यात कर्म आलंय किंवा आलेलं नाही. पॉइंट समजतोय का बघा.
तिसरा दिला मी गतिदर्शक धातू. गतिदर्शक थोडं विज्ञानी आहे. गतिदर्शक एखादी जड वस्तू एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी हालचाल होते याचा अर्थ ती गती आहे. कळलं? <coughs> त्यालाच अजून ऑब्लिक मध्ये काय म्हणतात तर स्थित्यंतर. याचा अर्थ एका जागेवरून दुसऱ्या जागेवर जाणे, एका अवस्थेतून दुसऱ्या अवस्थेत जाणे. ज्या क्रियापदाच्या धातूने एखादी क्रिया एका जागेवरून दुसऱ्या जागेवर, पॉइंट संपला, होत आहे असे दाखविले जाते त्या धातूला गतिदर्शक धातू म्हणतात. इकडे बघा, वाह. आता मला सांगा, नदी वाहते. नदी वाहते म्हणल्यावर एका जागेवरून एका जागेवर वाहते का? त्र्यंबकेश्वर वरून नांदेडला गेली याचा अर्थ कळला का तुम्हाला? तिची काय दाखवली? गती दाखवली. पुढे बघा, पळते, सोपं आहे, गाडी पळते. पळते म्हटल्यावर ही काय आहे? गती आहे ना. पुढे बघा, चा मी चालतो. चालतो म्हटलं की काय आली? गती आली. येतो, त्यानंतर धावतो, नाचतो, जातो, उतरतो. कळलं? असे काही धातू आहेत. मी काही महत्वाचे पॉइंट दिलाय, पुन्हा लक्ष द्या. सर्व गतिदर्शक धातू आक्रमक असतात. आलं का पुन्हा एकदा तिथंच? नीट ऐका, डबल सांगतो. कृतीदर्शक धातू सकर्मक असतात, स्थितीदर्शक धातू आक्रमक असतात आणि तिसरा पॉइंट, जे गती दाखविणारे धातू आहेत ते सुद्धा अकर्मकच असतात. पेपरला ऑनलाईन क्वेश्चन येऊ शकतो किंवा गती दाखविणारे धातू हे टिंबटिंब असतात. साधं सांगून टाका, गतिदर्शक धातू हे काय काय असतात तर अकर्मक असतात. पॉइंट समजतेत का बघा. पुढे याच्यानंतरचा खूप छान टॉपिक आहे, खूप सुंदर आहे, वाक्यातील कर्ता व कर्म शोधणे. पण ज्या विद्यार्थ्याला वाक्यातील क्रियापद ओळखता येतं, क्रियापदाचा धातू कळतो, कृती कळते, स्थिती कळते आणि गतीही कळते, त्या विद्यार्थ्याला वाक्यातील कर्ता कर्म ओळखणे खूपच सोपं आहे. ठीक आहे, हा जो घटक आहे हा आपण पुढील भागात पाहणार आहोत. तोपर्यंत तुम्ही काय करा, जे मी तुम्हाला धातू शिकवले आहे, जे काही सांगितले आहे, आधी क्रियापद ओळखायचं, क्रियापदाचा धातू बाजूला घ्यायचा, तो कृतीदर्शक आहे का पाहायचा, नसेल तर स्थितीदर्शक आहे का पाहायचा, नसेल तर तो गती दाखविणारा आहे का हे पाहायचा. जर तुम्हाला हे आलं तर वाक्यातील कर्ता आणि कर्म शोधणे आपल्यासाठी किरकोळ गोष्ट आहे. आज आपण या ठिकाणी थांबू. पुढच्या भागात वाक्यातील कर्ता व कर्म कसं शोधायचं हे मात्र नक्की पाहू. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.